श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, बुद्धीचा देवता आहे. आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सर्व सांगणार आहे. आपण गणपती बाप्पाची सेवा करायची, कुठला मंत्र म्हणायचा, कुठला उपाय आहे की ज्यामुळे मुलं ऐकतील, सेवा करतील, पूजा करतील आणि अभ्यासामध्ये त्यांना यश प्राप्त होणार आहे. सर्वात अगोदर ओम गण गणपते नमः. संकष्टी चतुर्थीला गणपतीची गणपती बाप्पाची पूजा केल्याने घरामध्ये धनधान्य सुखसमृद्धी येते. घरातील प्रत्येक दुःख दूर होणार. संकष्टी चतुर्थीला पूजाविधी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. नंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचा आहे. नंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. रोज जशी आपण देवपूजा करतो त्याच पद्धतीत करायची आहे. फक्त आज थोडंसं वेगळं, म्हणजेच गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही गणेश अथर्व शीर्ष म्हणा, गणपती अथर्व शीर्ष म्हणा, त्याने खूप मुलांना खूप खूप अनुभव येतात. कारण गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहे, रिद्धी सिद्धी त्यांच्याजवळ आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक उद्या आवर्जून करायचा आहे. त्यांना चंदन, अक्षत, गंध लावून फुलं अर्पण करा, त्यांची पूजा करा, आरती करा. आणि तुम्हाला पूजा करताना एक तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावा. तुम्हाला एक सांग सेवा सांगणार आहे, ती सेवा करा. मुलांसाठी अतिशय उपयुक्त सेवा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे, ज्या नवनवीन सेवा आहे, अनुभव आहे, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जे पण गणपती मंदिर असेल तर तेथे जाऊन हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वप्रथम एक नारळ घ्यायचा आहे.
एक लाल फूल आणि एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. गणपतीला लाल रंग खूप आवडतो, अतिशय प्रिय आहे त्यांना. आणि त्याचबरोबर अकरा दुर्वा, थोडी खडी साखर घ्यायची आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला गणपती मंदिराजवळ जायचं आहे. गणपती मंदिराजवळ म्हणजेच गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. नंतर तुम्हाला तिथे गेल्यानंतर आपण नेलेला तुपाचा दिवा अगोदर लावून घ्यायचा आणि जो आपण नारळ घेतला आहे तो नारळ घेऊन लाल वस्त्रामध्ये गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यावर दुर्वा, लाल फूल आणि थोडी खडीसाखर ठेवून गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. नंतर मनापासून प्रार्थना करायची आहे आणि एक वेळा गणपती संकटनाशक स्तोत्र म्हणायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गम गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, ओम गण गणपते नमः हा सुद्धा मंत्र आहे आणि ओम गम गणपते नमः हा सुद्धा मंत्र आहे. नाही तर भरपूर लोक म्हणतील ओम गम गम नाही हे गण गण आहे, तर सांगते दोन्ही पण मंत्र आहे. तुम्हाला मंत्र एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. यानंतर मनातील सर्व इच्छा बोलून ते नारळ गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. करून बघा. गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, अनुभव येणारच, कारण गणपती बाप्पा भक्तांना लवकर फळ देत असतात. म्हणून नक्की सेवा करा. तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये यश नक्की मिळणार, नोकरीमध्ये यश मिळणार. सेवा करून तर बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना ज्यांना सुद्धा स्वामींचे किंवा कुठले पूजा केली असेल त्याचे अनुभव जर आले असतील तर नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे आपण आपल्या व्हिडिओवर त्यांचे अनुभव शेअर करत चालू. तर चला परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.